महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा पत्रकारांशी बोलताना जोरदार संवाद.
शासनाने घेतलेले जे OC देण्याच्या इमारतींना 20,000 इमारतींना OC देण्याचा निर्णय, पागडीमुक्त मुंबई करण्याचा निर्णय, त्याचबरोबर SRAचे रखडलेले प्रकल्प, रिडेव्हलपमेंटचे रखडलेले प्रकल्प याला देखील त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये जे अशा प्रकारचे प्रकल्प आहेत त्याला देखील चालना देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत वॉर्डचा एकदम कायापालट कसा होईल या दृष्टीने आपला वॉर्ड चकाचक कसा होईल आणि लोकांमध्ये एक भावना निर्माण झाली पाहिजे की आपला वॉर्ड सगळ्यात आदर्श, म्हणजे एक प्रकारचं एक प्रत्येक नगरसेवकाने याच्यामध्ये विकासाची स्पर्धा लागली पाहिजे, कारण मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलेलं आहे आणि भावनिक मुद्दे जे काढले होते त्याला नाकारलेलं आहे आणि अँटी डेव्हलपमेंट ज्यांची भूमिका होती त्यांना नाकारलं आणि विकासाला स्वीकारलेलं आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल राहणं आणि वार्डाचा विकास करणं, मुंबई शहराचा विकास करणं एक मोठी संधी मिळालेली आहे महायुतीला आणि या संधीचं सोनं करणं हे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या सूचना त्यांना मी दिलेल्या आहेत. उद्याच त्यांचा गट देखील शिवसेनेचा कोकण भवनमध्ये जो आपण रजिस्टर करतो तो देखील करण्याच्या सूचना दिल्या आहेत. एकंदरीत मुंबई विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमच्या नगरसेवकांनी, शिवसेनेच्या महायुतीच्या नगरसेवकांनी करावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर मला आनंदही आहे, समाधान आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आणि आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून अतिशय कमी वेळामध्ये पुढे आलेला पक्ष आहे. त्याचाही मला आनंद आणि समाधान आहे, कारण आपण पाहिलं की विधानसभेत देखील शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला, ग्रामपंचायतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि नगर परिषदांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि आता महापालिकांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना ठरलेला आहे. खरं म्हणजे ही उद्याच्या लोकसभेची आणि विधानसभेची पायाभरणी आहे आणि म्हणून नगरसेवक जे आहेत सर्व राज्यभरातले त्यांनी आपापल्या महापालिकांमध्ये चांगलं काम केलं पाहिजे आणि एक आदर्श वॉर्ड निर्माण झाले पाहिजेत, आदर्श नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये एक आपुलकीची भावना निर्माण होईल आणि आपण निवडून दिलेला नगरसेवक आणि आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कसा योग्य आहे हे देखील लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली पाहिजे, अशा प्रकारचं मी मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेला कुठेही गालबोट लागता कामा नये, कारण शिवसेना एक शिस्तीने चालणारा, बाळासाहेबांच्या आनंदिगे साहेबांच्या विचारांनी चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे तुमच्या वागण्यावर बोलण्यावर प्रत्येक नागरिकाचं बारीक लक्ष आहे आणि त्यामुळे कुठेही नागरिकांना तुमच्या कृतीने त्रास होता कामा नये, नागरिकांच्या वाटला पाहिजे आणि म्हणूनच कुठेही शिवसेनेच्या नावाला गालबोट लागेल असं कृत्यही कुठल्याही नगरसेवकाकडून होता कामा नये अशी मी सूचना सगळ्यांना दिलेली आहे.
लाडकी बहीण योजना तुम्ही प्रामुख्याने घेतलात आणि यामध्ये 29 नगरसेवकांपैकी 19 लाडक्या बहिणी आले, कुठेतरी लाडके भाऊ मागे पडले का?
<laughs> लाडके बहीण योजना तर सगळीकडेच एक गेम चेंजर ठरली आहे, विधानसभेत पण आणि नगर परिषद पण आणि आत्ता पण. आणि आमच्या शिवसेनेच्या 29 नगरसेवकांपैकी 19 लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी भाऊ सगळे मिळून काम करतील चांगलं.
29 महानगरपालिकांचा निकाल लागलेला आहे. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले आहेत. हा खूप मोठा बदल आहे.
खरं लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि माझ्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं कारकीर्द आपण पाहिली, त्यामध्ये काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमचं 3.5 वर्षाचं जे कारकीर्द आहे याला लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये शिवसेनेला देखील आतापर्यंतच्या इतिहासामध्ये खूप जास्त नगरसेवक, 400पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आलेले आहेत.
ठाकरेंचा बालेकिल्ला आहे, मुंबई ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणत होते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मुंबई येथे खूप जोरदार संवाद पत्रकारांशी बोलताना झाला आहे. शासनाने जे वस्ती देण्याचा 20,000 रुपये निर्णय घेतला आहे, त्याचबरोबर SRP प्रकल्प, रिडेव्हलपमेंट प्रकल्प यांना देखील चालना देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री यांनी दिल्या आहे. आणि एकंदरीत एकदम कायापालट अशा होईल आणि लोकांमध्ये भावना निर्माण झाली पाहिजे. आपला बँड सगळ्यात आदर्श आणि एक प्रकारचा प्रत्येक नगरसेवक त्यांच्यामध्ये विकासांची स्पर्धा लागली पाहिजे, कारण मुंबईकरांनी विकासाला स्वीकारले आहे आणि भावनिक मुद्दे जे काढले होते त्यांना नकारले आहे, त्यामुळे विकासाला मुंबईकरांनी स्वीकारले आहे.
म्हणून प्रॅक्टिकल राहिले पाहिजे आणि वार्डाचा विकास करणं, मुंबई शहरांचा विकास करणे ही एक मोठी संधी मिळाली आहे महायुतीला आणि या संधीचं सोनं करणं हे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या नगरसेवकांना मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी आपल्या नगरसेवकांना दिले आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री म्हणाले की आपल्या 29 नगरसेवकपैकी 29 लाडक्या बहिणी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी भाऊ मिळून काम करतील आणि म्हणाले मुंबईचा महापौर महायुतीचाच होईल, असे त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या लाडक्या कार्यकर्त्यांना सांगितले आहे.
संजय राऊत आज म्हणाले होते की मी सर, शिवसैनिकांच्या भावना आहेत की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असावा.
अरे जाऊ दे रे.
शिवसैनिकांची भावना, कारण बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे.
मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, महायुतीचा होईल.
ऑपरेशन टायगर सर्व शिवसैनिकांना भविष्यात बघायला मिळेल का? काही संपर्कात आहेत का?
अरे बाबा, आजच्या पुरतं कोण not reachable?
काही not reachable आहेत.
आमचे सगळे इथं आहे.
ठाकरे गटाचे काही
ठाकरे गटातले नगरसेवक.
आता
नगरसेवक not reachable.
खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवक, त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
भाई हिंदी, भाई हिंदी, भाई हिंदी, भाई हिंदी, भाई लगातार भाई आज आप आए, सभी नए कॉर्पोरेटर जो आए
हाँ हाँ,
Sir, एक Sir sir sir.
हुए।
<clears throat> मैंने जो नए नए चुनकर जो आए हैं, कौन है रे, नए जो चुनकर जो लोग आए हैं उनको मार्गदर्शन करना था और उनको यहाँ पर सब इकट्ठा हो गए, साथ में आए, बहुत दिन से चुनाव में बिजी थे, एक अलग साथ में आ जाएंगे तो वार्ड में कैसा काम करना है, वार्ड में डेवलपमेंट करना है, short term, mid term, long term, ऐसा जो काम है उसको एक फेज वाइज में, फेज में सब प्रस्ताव बनाना और उसका वार्ड को डेवलप करना, लोगों में एक भावना निर्माण होनी चाहिए कि जो चुनकर नगर सेवक दिया है वो हमने अच्छा दिया है, एक आदर्श लोक प्रतिनिधि दिया है, ऐसी भावना लोगों में निर्माण होनी चाहिए। और वार्ड में जितने भी काम है उसको जल्द से जल्द हमें आगे कैसे बढ़ाएंगे, ये मैंने उनको कहा है। और राज्य सरकार के माध्यम से भी उनको मदद हो जाएगी, हमारे नगर विकास विभाग के माध्यम से होगी, जहाँ SRA प्रकल्प प्रलंबित है, रीडेवलपमेंट के प्रोजेक्ट प्रलंबित है, उसको चालना देने का काम कैसे करना है, उनको आगे बढ़ाने की सूचना मैंने दी है, ताकि लोगों में एक ऐसी भावना हो जाए कि ये नगर सेवक हमारे लिए बहुत ही कारगर साबित हो रहा है, हमारा वार्ड अच्छा अच्छा हो रहा है, वार्ड में डेवलपमेंट हो रही है, ये मार्गदर्शन हुआ है।
भाई मुंबई में मेयर किसका होगा?
ये एक मिनट, ये एक मिनट. ये जो जीत है महाराष्ट्र में शिवसेना को सेकंड लार्जेस्ट पार्टी के रूप में मिली है. मैं इसलिए मैं कहूँगा, मैं हमारे हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी के आशीर्वाद से और हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में ये शिवसेना को बड़ी जीत पूरे राज्य में मिल गई है. Second largest party Shiv Sena Bharatiya Janata party के बाद सेकंड लार्जेस्ट पार्टी के रूप में उभर चुकी है. इसका भी मुझे बेहद आनंद भी है, बेहद खुशी भी है.
की हम बात करते हैं, वो लेगेसी भी अब आपको मिल चुके हैं. हम ये माने कि अब इतना अच्छा रिजल्ट आया, उसके बाद लेट बाला साहब ठाकरे की जो लेगेसी है वो आपको मिल चुकी है.
देखिए, अभी हम लोग तो बाला साहब ठाकरे जी का ही विचार को आगे बढ़ा रहे हैं, उनके ही विचार आगे बढ़ा रहे हैं और उनके विचार को ही लोगों ने स्वीकारा है, डेवलपमेंट को स्वीकारा है, एंटी डेवलपमेंट को नकारा है और भावनिक मुद्दों को नकार दिया है. उन्होंने सिर्फ और सिर्फ मुंबई वासियों ने डेवलपमेंट को स्वीकार किया है.
सर मेयर कौन बनेगा? सर मुंबई का मेयर किसका होगा?
महायुती.
ठाणे, कल्याण, उल्हासनगरमध्ये महायुती ठरलंय का?
ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार. मुंबईत पण महायुतीचा.
कल्याण डोंबिवली उल्हासनगर संदर्भात काही बैठक झाली.